सतपाल विरुद्ध पृथ्वीराज, मुंबई विरुद्ध पुणे जिल्हा. आक्रमक होतोय पृथ्वीराज आपल्या भरभक्कम देहयष्टीनं महाराष्ट्र केसरीच्या किताबाकडे यशस्वी वाटचाल करत असलेला कमी वयाचा कवळा बिलवा पृथ्वीराज ताबा मिळवत दोन गुणांची नोंद. पाठोपाठ भारंदाज डाव लावण्याचा प्रयत्न, परंतु सतपालनं प्रतिकार करत पुन्हा एकदा भारंदाची पकड आणि कुस्ती सरपंचाच्या इशाऱ्यानुसार खड्या स्थितीमध्ये चालू. सरपंचांना सूचना नका देऊ, कुस्तीगिरांना द्या. आपण मार्गदर्शक नियुक्त होत असता आपल्या कुस्तीगिराला मार्गदर्शन करण्यासाठी. पुन्हा एकदा खेमीची पकड, पाहूया काय घडतंय. आणि पुन्हा एकदा सुंदर प्रयत्न पृथ्वीराजचा आणि ताबा मिळवत पुन्हा एकदा दोन गुणांची नोंद. मोळी डावाची पकड करतोय, आपल्या विजयाकडे वाटचाल करण्याचा सुंदर प्रयत्न. मोळीची ग्रीप भक्कम, दोन गुणांची नोंद.
रॅम्पवर उभे असलेले सर्व स्टेजवर या बरं.
शून्य सहा. जरा माईक कंट्रोल करा प्लीज. सरपंचाचा इशारा, न्यूट्रल कुस्ती झाल्यामुळे कुस्ती खड्या स्थितीमध्ये मध्यावर चालू. शून्य सहा, सहा गुणांची भक्कम आघाडी घेत पृथ्वीराजची विजयाकडे वाटचाल चालू आहे. महाराष्ट्र केसरी गादी विभागाच्या अंतिम फेरीमध्ये पोहोचण्याचं त्याचं स्वप्न आणि पाठोपाठ महाराष्ट्र केसरी किताबाला गवसणी. गर्दन खेच करतोय, आक्रमक आहे पहिल्यापासून. सतपाल विरुद्ध पृथ्वीराज. दरम्यान सरपंचांचा इशारा, वारंवार कुस्तीची टाळाटाळ केल्यामुळं लाल कॉस्ट्युम धारण केलेल्या सतपालला वर्बल वॉर्निंग, तोंडी सूचना देत आहेत सरपंच दत्ता माने. पुढचे दोन्ही पैलवान बाबा एकदा अनाऊन्स करा पटकनी दोघांना. Costume sir.
Chetan Repale Ahilyanagar red कास्ट्यूममध्ये तयार राहा. चालू कुस्तीनंतर आपली कुस्ती विरुद्ध शिवराज राक्षे
सत्तर किलो वजन गट माती योद्धा.
नांदेड ब्ल्यू कास्ट्यूममध्ये तयार राहा. चालू कुस्तीनंतर मॅट क्रमांक दोन वरती महाराष्ट्र केसरी गादी विभागाची आपली कुस्ती होईल.
पहिल्यापासून आक्रमक झालेला पृथ्वीराज.
थांबायचं नाव घेत नाहीये. दुहेरी पटासाठी सतपालचा प्रयत्न, परंतु धुडकावून लावलाय पृथ्वीराजनं.
दीपक देवकर लाल पट्टी आणि पृथ्वीराज रसाळे सांगली निळी पट्टी चला.
आणि दोन गुणांची पुन्हा एकदा वसुली. ताबा मिळवत पृथ्वीराजची आघाडी आठ गुणांची. दरम्यान सतपालच्या मार्गदर्शकाकडनं चॅलेंज.
दीपक देवकर नाशिक जिल्हा लाल पट्टी.
स्टेप आउटचा दोन ताब्याचे दोन गुण दिले, त्यांचं मत काय? टेक्निकल सुपरिऑरिटी फक्त एक गुणांची गरज.
सत्तर किलो माती आखाडा क्रमांक एक वरती या.
ताबा मिळवतोय आणि तांत्रिक गुण पृथ्वीराज गादी विभागाच्या अंतिम फेरीमध्ये
कोण धनी?
खाली उतरा तो.
पोहोचलेला आहे. पैलवान अभिनंदन.
खाली उभा राहा, खाली खाली उतर, खाली उतर, हे खाली उतर.
कुस्तीमध्ये पृथ्वीराज मोहोळ, पुणे जिल्हा.